गॅस बत्तीचा नवस असता मंडपात.
हां, मग तिकडे मंडपात लावायचे, ओके.
भाड्याक घ्यायचे आणि लावायची दरवर्षी.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे तो मानसीश्वर जत्रेला vengurla येथे आणि माझ्यासोबत आहे समीर भाई. आम्ही इथे समोसा बघितला पहिल्यांदा इथे, तर समोसाची ट्राय करतो आणि त्याच्यानंतर मानसीश्वर जत्रेला जातो आणि तिकडची मी तुम्हाला संपूर्ण जत्रा दाखवणार आहे. आणि पहिल्यांदा मी संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं आलेलो आहे, त्यामुळे तिकडची जत्रा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्गातील पर्यटकांना आकर्षित करणारे हे शहर म्हणजे vengurla आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची खाद्यसंस्कृती मिळणार आहे आणि चौकोनी पावासाठी प्रसिद्ध vengurla तुम्हाला बघायला मिळणार आहे. समोसाची टेस्ट केलेली आहे वेंगुर्ल्यातली आणि आता आम्ही मंदिराकडे जाणार आहोत. कटिंग चहा घेतो. समोसाची टेस्ट तशी गरम नसल्यामुळे थोडीशी वेगळी लागली, पण वेंगुर्ल्यातली समोसा खाण्याची मजा समीर भाईला पण खायचा होता, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा समोसा ट्राय केला आणि इथेच गाडी पार्क केली. आता लगेचच आपण मानसीश्वर जत्रेच्या ठिकाणी जाणार आहोत. आता आम्ही पोहोचलो ते मानसीश्वर जत्रेच्या अगदी जवळच आणि हे बघा सिल्वर गोल्डन मॅन. गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे. अजून 1 किलोमीटरवर मंदिर आहे. खरं तर मी लय पहिल्यांदाच संध्याकाळचो, इतके दिवस येतो दुपारी किंवा संध्याकाळी म्हणजे काळोख पडायच्या आधी येऊन जाय, परंतु यंदा बघूया दिवाबत्तीची कशी जत्रा असते ह्या माहीत नव्हता, तर म्हटलं बघून जाऊया. तर बघितलं तर पूर्ण असा पॅक झालेला आणि हे पर्यटक पण इलेले आहेत, जे बाहेरून आपले देश बघू घेतात ते पण या जत्रा बघू घेतात. तर भरपूर अशी जत्रा भरता आणि याचा मुख्य कारण म्हणजे आग्नेवाडीची जत्रा 2 मार्चला आणि आतापासून जे काही बाहेरचे दुकानदार आहेत, जे लोकल दुकानदार असतातच, पण जे बाहेरचे दुकानदार आहेत ते दुकानदार पण इकडे येतात. आणि इकडे बघू शकतात निवडणुकीजवळ इल्यामुळे वेगवेगळ्या पक्षांचे बॅनर इथे लावले आहेत, परंतु हे जे झेंडे आहेत ते पक्षांचे कुठचे नाही आहेत. हे निशान काटिया आणि निशान काटिया श्री मानसीश्वर देवाचा नवसाची. जो कोणी नवस बोलात आणि तो नवस त्याचो पूर्ण झालो असात तो हयसर निशान काठी घालता आणि ही विकत घेतात. आणि तुम्ही प्रत्येकाच्या हातामध्ये बघितलं असात तर ही निशान काठी असा आणि इकडनं ही रांग असा. तर तुम्ही बघू शकता किती जणांचे हे नवस पूर्ण झाले आणि त्यांनी ही लाईनीत रवान रांगेमध्ये रवान ह्या दर्शन घेण्यासाठी ते गेलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता ही संपूर्ण अशी निशान काठी संपूर्ण देवळाच्या भोवती जाऊन तिकडे देवळाच्या तिथे ती नवस आजेनी तो त्यांनी देवचो आणि ह्या असे संपूर्ण ते देवळाच्या बाजूकच ही निशान काठी घालतले. ही एक वेगळी प्रथा, एक वेगळी नवस बोलण्याची प्रथा आणि ह्यो नवस पूर्ण होता त्याचा एक वेगळा अस्तित्व या मानसीश्वर चाळ्याचं देवस्थान म्हणून प्रसिद्ध असतं. तर तुम्ही पण आता दर्शन घ्या मानसीश्वर देवाचा. आणि उत्सवा दिवशी एक वेगळा चैतन्यपूर्ण वातावरण हय असता. आणि तुम्ही बघू शकता इथे देऊळ म्हणजे असा बांधलेला देऊळ किंवा एक पाषाणरूपी असा काहीच नाही.
अरे
तर
आणि कोण आहे?
हे भाई शिरोडकर सबस्क्रायबर भेटलो, रांगेमध्ये होतो.
येतो थांब आम्ही.
आता तुम्ही बघतालात ते निशाण काठी, किती जणांचे हे नवस पूर्ण झालेले आहेत त्या सगळ्यांची निशाण काठी हे मोजूक पण शकले नसतले एवढे हे निशाण काठी आज या देवस्थानाच्या इथे लागलेले आहेत. आणि वेगवेगळी गाराणी प्रत्येकाचे नवस इकडे आजही बोलले जातात आणि त्याच्या पुढच्या वर्षी नवस फेडले जातात. आणि ह्या संपूर्ण एक देवस्थानाचा वैशिष्ट्य असा. आणि आपण आता थोड्या वेळात जातलो, त्याच्या आधी माहिती घेऊया कशा प्रकारचं काय असतं आता.
सांगा.
हे दरवर्षी मानशीच्या नवसाची काठी येते.
जो नवस काय जो नवस काय बोललो असा
निशाण काठी म्हणतात. हा, तो फेडूच्यासाठी निशाण काठी.
हा, जशा प्रकार हे सगळे मग नवस ठेवतात नवस म्हणून.
चिरमुल्याचे लाडू सुद्धा ठेवतात. नवस म्हणून. आणि तिकडे गॅसबत्तीचा नवस असता मंडपात.
मग तिकडे मंडपात लावायचे, ओके.
भाड्याक घ्यायचे आणि लावायची. दरवर्षी.
या काकांनी थोडक्यात यांनी मस्त अशी माहिती सांगितली. आणि आता आपण जातलो ते दिवाबत्ती बघूच्यासाठी, दिवाबत्ती कशी लावतात आणि जत्रा कशी काय केली जाता, तर आपण थेट जाऊया.
त्याआधी आपले सबस्क्रायबर आणि आपले भाऊ संतोष कुंभार यांचा सातेरी फरसाण आणि स्वीट मार्ट या मालवणी खाज्याचं दुकान. तर इकडे तुम्ही इला असात आणि खाजा जर घेवचा असात तर kokankar Raider YouTube channel सांगितलात तर तुमका डिस्काउंट नक्की मिळतला. आणि आम्ही आता जातो ते दिवाबत्ती बघू आणि संतोष भाई पण आमच्यासोबत इलो, तेका वेळ नव्हतो तरी पण तो म्हणालो चला मी तुमच्यासोबत येतोय, मी दाखवतोय. आणि आम्ही आता थेट जातो ते दिवाबत्तीची जत्रा, म्हणजे जी नाटक ते दशावतारी नाटक ह्या पूर्वी जसा दिवाबत्ती म्हणजे गॅसबत्ती म्हणतात ते केली जातात, ती तुम्ही बघू शकतात. आणि ही असं चुलीवरची भजी ही मालवणी जत्रेतच तुमका बघू भेटतले. आणि आपण आता बघतो तिकडे तर हे गॅस बत्ती लावलेले आहेत जे पूर्वीच्या काही पेटवायचे, रॉकेल घालून पेटवायचे आणि याच्यामध्येच ह्या नाटक करत असत. आणि तीच प्रथा आणि तोच नवस परत एकदा तुमका हे बघूक मिळतलो. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आतापर्यंत हे नवसाचे वेगवेगळे त्यांनी लावलेले आहेत आणि आता एक दाखवतले की कशा प्रकारे ते लावतात. तर ही पूर्वीच्या काही कुर्ले वगैरे धरूक पण घेऊन जायचे आणि इकडे कुर्ले सोडूची पण एक प्रथा असं म्हटलं जाता, याची माका नीट माहिती नाही, परंतु बघू शकता तरी पण 50-60 हे दिवाबत्ती लावलेले आहेत आणि हे चालूच राहतले. परंतु एक त्याच्या मागचा एक सायंटिफिक रिझन माका असं वाटतं की पूर्वीच्या काही किंवा भरपूर थंडी असायची आणि तेव्हा लाईटिंगची काहीच सोय नव्हती, त्यावेळी ही जर दिवाबत्तीच्या तुम्ही खाली रावलात तर गरम होताला, अजिबात थंडी लागायची नाही आणि थंडी नाही लागायची आणि प्लस उजेड पण पडतलो. अशा प्रकारचा या सायंटिफिक रिझन असू शकता, परंतु काही असू दे, आजपर्यंत ही काही गोष्टीची प्रथा ती जपत हे आजपर्यंत इले याबद्दलच खरो अभिमान वाटता. आता आपण निघालो तिकडचा व्यवस्थित दिवाबत्तीची आपण शूटिंग केली, आता आपण निघालो आपल्या घरी जाऊया. परंतु ही जत्रा बघू शकता, संपूर्ण अशी जत्रा भरली आहे आणि अशाच प्रकारे ह्याच्या दुप्पट जत्रा ही आग्नेवाडीची जत्रा भरतली आणि तिकडे पण आपण जातलो. आणि ह्यो मेन रस्तो हा जो कुडा vengurla रस्तो हा आणि ST स्टँडच्या बाजूका या मंदिर हा. परंतु यामधल्या एक खासियत, एक प्रथा दुसरी की इकडनं तुम्ही जात असाल आणि ह्या मंदिर दिसला तर तुम्ही तैसं हॉर्न मारता कामा नये. जर हॉर्न मारलात तर ह्यो मानसेश्वर चाळो तुमका थांबवता असा म्हटला जाता. त्याच्यामुळे जर मंदिराकडे सवय असता आपणाक हॉर्न मारूची तर कोणी हॉर्न मारू नये, तिकडे जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो, पण जाताना हॉर्न कोणीही मारू नये. या अशा प्रकारचे वेगवेगळ्या पक्षांचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत त्यांनी इथे मोफत सरबत, कोकम सरबत देण्याचो प्रयत्न केलेलो आणि रात्रंदिवस म्हणजे का सकाळपासून या चालू असा, त्यांचे हे आभार. आणि हे संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचेही आभार. आणि Kokancha Raider YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. Kokancha Raider.